कोल्हापूर लोकसभा निवडणूक महत्त्वाच्या टप्प्यावर आली असताना कोल्हापूरमध्ये आमदार सतेज पाटील यांची अपेक्षेप्रमाणे काँग्रेस पक्षाने सांगली आणि सातारा जिल्ह्याचे समन्वयक म्हणून नियुक्ती केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार धनंजय महाडिक यांच्या विरोधातील प्रचारापासून दूर ठेवण्यासाठी ही नियुक्ती केली असल्याचे चर्चा सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत आमदार सतेज पाटील यांचे त्यांचे राजकीय विरोधक खासदार धनंजय महाडिक यांच्या विरोधात शिवसेनेचे उमेदवार संजय मंडलिक यांचा उघड प्रचार करत आहेत. वास्तविक आमदार पाटील यांच्या यांचा विरोध मावळेल असे पक्षातील ज्येष्ठ नेत्यांना वाटले होते, पण त्यांनी आपली भूमिका अजिबात बदललेली नाही. उलट गेल्या विधानसभा निवडणुकीत महाडिकांनी केलेल्या उपकाराची सव्याज परतफेड करण्याच्या तयारीत सतेज पाटील दिसत आहेत. आमदार पाटील हे काँग्रेसमधील तसे मोठे नेते आहेत. त्यांच्या मतालाही पक्षामध्ये मोठी किंमत आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील कोणत्याही नेत्यांनी त्यांची समजूत काढण्याचे धाडस केलेले नाही, कारण तसेच आहे. यामुळे पाटील यांना थांबवायचे तरी कसे हा प्रश्न पक्षातील ज्येष्ठ नेत्यांना पडला होता. यातच रविवारी चोवीस रोजी दोन्ही काँग्रेसची याबाबत महत्त्वाची बैठक होणार असून त्यावेळी कदाचित पाटील यांच्यावर दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न झाला असता. अखेर आमदार पाटील यांची सांगली आणि सातारा जिल्हा समन्वयक म्हणून नियुक्ती करण्यात आली असून पक्षानेच यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला आहे. पाटील यांच्या या निवडीमुळे त्यांची कोल्हापूर येथील विरोधाची धार कमी करता येईल अशी पर अपेक्षा दोन्ही काँग्रेसकडून व्यक्त होत आहे. पण सतेज पाटील यांच्या मनात काय आहे हे याचा अंदाज येत्या काही दिवसातच येईल.